सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. कला जगणाऱ्या दोन दिग्गजांची आई सुरेखाताई प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताच्या हस्ते पुरस्कार, सोबत तत्कालीन आमदारही, असंख्य लोकांची गर्दी. पुरस्कार स्वीकारल्यानंतर डोळ्यातून उगळणारे अश्रू. साहेबांनी अश्रूंचे कारण विचारल्यावर ती आई बोलली, साहेब, कधी काळी कठीण परिस्थितीत मी तुमच्या घरची दोन्ही भांडी देखील केली आहेत आणि आज तुमच्या हस्ते पुरस्कार स्वीकारते म्हणून हे आनंदाचे अश्रू. एखाद्याचा सिनेमाचा भाग वाटावा अशी ही सत्यकथा आहे. पूर्वाश्रमीच्या सुलोचना गणपती कांबळे उर्फ सुरेखा हनुमंत गवळी. ऐन उमेदीच्या काळात वैधव्य आले तरीही ही आई डगमगली नाही. आव्हानाच्या छताडावर पाय रोवून उभी राहिली आणि तिने उभे केले पुत्ररूपी साम्राज्य. दोन मुली, दोन मुले. मुली उच्च शिक्षित होऊन सासरी स्थिरावल्या तर मुलांनी कलाक्षेत्रात कधीही संपुष्टात न येणारं चिरंतन अस्तित्व निर्माण केले. दवाखान्यात नर्सिंगचे व अन्य ठिकाणी छोटी छोटी कामेही केली. कष्ट करायला सुरेखाताई कधीच लाजल्या नाही. छोटे मोठे व्यवसाय केले व आपल्या संसाराचा गाडा ओढण्यासाठी जिद्दीने कार्यरत राहिल्या. आपल्या मुलांना सुद्धा अशीच शिकवण व प्रेरणा देत राहिल्या. त्याचा परिणाम म्हणून आज सचिन व नितीन ही दोन्ही मुले कलाक्षेत्रात अत्युच्च दर्जाची कामगिरी करत आहेत. थोरले पुत्र सचिन गवळी यांनी मराठीबरोबर हिंदी चित्रपटसृष्टीही गाजवली. लघुनाटिका, जगप्रसिद्ध ब्रँडसोबत जाहिराती, अनेक वेबसिरीज, मराठी चॅनलवरील मालिका, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून सचिन गवळी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. तर हिंदू दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी असणारा आदर, त्यांचा खराखुरा इतिहास आपल्या अप्रतिम कलेद्वारे युवा पिढी पुढे आणण्यासाठी सचिन गवळी हे सदैव प्रयत्न करत असतात. त्यांची शिवगर्जना ऐकली की अंगावर शहारे येतात. एक यशस्वी अभिनेता, संस्कारी मुलगा, एक आज्ञाधारी शिवभक्त, लाडका भाऊ घडवण्याचे काम सुरेखाताई गवळी तथा आईसाहेबांनी केले आहे. धाकट्या चिरंजीवानी तर थोरल्या बंधूंच्या पावलावर पाऊल ठेवत किंबहुना एक पाऊल पुढे टाकत अटके पार झेंडा रोवला. मी फिनिक्सच्या माध्यमातून सुरू केलेला कलेचा प्रवास अनेक कलाकारांना घडवत खूप पुढे गेला आहे. नृत्यकलेत ही मार्गदर्शक, एक नृत्य दिग्दर्शक, कोरिओग्राफर म्हणून नितीन सरांचे कार्य महाराष्ट्राला परिचित आहे. अभिनय कार्यशाळा, विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हा प्रवास आज कुठल्या कुठे गेलाय. स्वच्छता अभियानात छोट्या नाटिका, वसुदेव तेरी, पथनाट्य, बोलक्या भिंती, गीत निर्मिती, प्रचार जाहिरात या माध्यमातून अत्यंत प्रभावी कामगिरी नितीन गवळी यांनी केली आहे. या कामातही सुरेखाताई यांची मार्गदर्शन व सहकार्य नेहमीच लाभते.
नितीन गवळी सर यांनी 2000पेक्षा जास्त नृत्य कलाकारांचा लावणी शो करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली. पुढे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसह काही पण रेकॉर्डसाठीचे ते कॉर्डिनेटर आहेत. नितीन भाऊजींचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने तर लोकप्रियतेच्या मर्यादा केव्हाच पार केल्या. महाराष्ट्र नव्हे तर भारतातील प्रत्येक राज्यात जाऊन तो कार्यक्रम यशस्वी ठरतोय. भाऊजी सर्व महिला वर्गांना आपलं दुःख विसरून काही क्षण का होईना मनमुराद हसवत आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम म्हणजे महिलांना मोठ्या संख्येने एकत्र करून 3 तास त्यांचे मनोरंजन करण्याचे कोकणी माध्यम ठरत आहे. एक अत्युच्च दर्जाचा निवेदक असलेला नितीन गवळी सरांच्या यूट्यूब सबस्क्रायबरचा 30,000चा टप्पा केव्हाच ओलांडला गेलाय. आता सगळीकडे होम मिनिस्टर म्हटले की नितीन गवळी हेच समीकरण रुजू झालंय. याचेही श्रेय जाते सुरेखाताईंना, कारण नितीन गवळी महाराष्ट्रभर फिरत असताना त्यांच्या पश्चात व्यावसायिक व प्रापंचिक जबाबदारी सुनांच्या मदतीने नेटकेपणाने सांभाळतात त्या सुरेखाताईच. आयुष्य जगताना नेहमी माणुसकी जपा हाच संदेश त्यांनी मुलांना दिला आणि मुलांनी तो तंतोतंत पाळला देखील. शेजारी पाजारी यांच्या मदतीला तत्पर धावून जाणाऱ्या सुरेखाताई आपल्या घासातला घास सर्वांना देत असतात. इतकं संघर्षमय जीवन वाट्याला आलं असतानाही त्यांचा कडूपणा किंवा दुःखाचा लवलेशही कधीच आपल्या वागण्यात येऊ दिला नाही. मी फिनिक्सच्या विविध कामांसाठी अनेक मुले मुली कलाकार गवळी यांच्या घरी व ऑफिसमध्ये नित्य येणे जाणे असते. त्या सर्वांना माया, आपुलकी, प्रेम देऊन व प्रसंगी खडे बोल सुनावून सुरेखाताई गवळी या अनेकांच्या आई बनल्या आहेत. सतत हसतमुख, प्रचंड आत्मविश्वास असणारा चेहरा घेऊन त्या विट्यातील प्रसिद्ध NG gold मी फिनिक्सच्या ड्रेपरीचा कार्यभार कुशलतेने लिलिया सांभाळत असतात. NG gold हे वनग्राम ज्वेलरीमधील विटे शहरातील प्रसिद्ध दालन बनले. हे बनवण्यामध्ये सुरेखाताई यांची सचोटी, व्यावसायिक दृष्टिकोन व मेहनत कारणीभूत ठरली आहे. आईसाहेबांची लाडकी नातवंडे ओंकार, हर्षवर्धन, वीर, धैर्य आणि शिवगर्जना सुरेखाताई यांच्या प्रेमाने आणि शिस्तीने तितकीच प्रेमळ, संस्कारी आणि कलाप्रेमी बनले आहेत. आईसाहेब, तुम्ही झेप घेतली फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून आणि दाखवून दिलं जगाला कष्ट हेच गुरु आणि तेच भांडवल. मन लावून, जीव ओतून, फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थी भावनेने काम केलं की आयुष्यात यश हे मिळतंच. तुम्ही आहात आदर्शदायी. तुमची प्रेरणा घेऊन समाजातील थकलेल्या संकटग्रस्त स्त्रियांना, विविध समस्या, दारिद्र्य, दुःख झेलणाऱ्या महिलांना संघर्षाची लढाई लढण्याचं बळ मिळो, हीच सदिच्छा.